वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिक संघटनेच्या वतीने कारगिलमधील शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहून विजय दिवस साजरा करण्यात आला. प्राप्त माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिक संघटनेच्या वतीने कारगिलमधील शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून विजय दिवस साजरा करण्यात आला. भारताचे स्वातंत्र्य चिरकाल ठेवण्यासाठी ज्या वीर सैनिकांनी आपले प्राणपणाला लावले त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या शौर्याला संपूर्ण देश श्रद्धासुमने अर्पण करीत आहे. त्या अनुषंगाने सव्वीस जुलै रोजी Karanja Lad येथील हुतात्मा स्मारक येथे कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. कारगिल युद्धामध्ये भारताच्या पाचशे सत्तावीस वीर जवानांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली आणि सुमारे तेराशे पेक्षा अधिक भारतीय जवान त्यावेळी घायाळ झाले होते. कारगिल युद्धाच्या वेळी शत्रूच्या चार हजार पेक्षा जास्त सैनिकांना व घुसखोरांना कंठस्नान घालून भारतीय सेनेच्या जाबाज सैनिकांनी शौर्य व बलिदानाच्या सर्वोच्च परंपरेचे पालन करून विजय मिळविला होता. आज त्या युद्धाला सुमारे बावीस वर्ष पूर्ण झाले असताना सुद्धा त्या सर्व वीर जवानांचे बलिदान आपण सर्व भारतीयांनी स्मरणात ठेवायला पाहिजे आणि त्यांनी उडविलेली शत्रूची दानादान प्रत्येक भारतीयाच्या स्मरणामध्ये सदैव राहावी आणि त्यातून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतवासी भारतमातेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर राहावा, जेणेकरून परत कुणी आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहणार सुद्धा नाही, असा प्रण यावेळी करण्यात आला. या पावन दिवशी माजी सैनिक संघटना कारंजा तालुक्याच्या वतीने हुतात्मा स्मारक कारंजा येथे सर्व माजी सैनिक व त्यांच्या परिवार यांच्याकडून अमर जवानांना पुष्पार्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच त्यांच्या परिवाराला ईश्वर सुख शांती प्रदान करो अशी प्रार्थना सुद्धा यावेळी करण्यात आली. रेणू गाडगे यांनी कारगिल युद्धामध्ये निर्णायक भूमिका बजावणाऱ्या योद्ध्याची यशोगाथा यावेळी वर्णन केली. कॅप्टन अतुल एकघरे यांनी यावेळी दोन शब्द बोलून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमाला Karanja Lad येथील सर्व माजी सैनिक व त्यांचा परिवार उपस्थित होता.
सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी कारगिलचं युद्ध आपण जिंकलो. खरं म्हणजे अतिशय दुर्गम भागात, बर्फाळ प्रदेशात जेव्हा आंतरराष्ट्रीय सीमेचं उल्लंघन, नियमांचं उल्लंघन करून आपलं शेजारी शत्रू भारतात आपल्या चौक्यांवर त्यांनी कब्जा बनवला आणि त्यातून सुटका करण्यासाठी जसं रेणूंनी सांगितलं, आता पाचशे सत्तावीस जवान शहीद झाले, त्यांना हुतात्म्य पुकारलं आणि त्या सर्व शहीदात तीस वर्षाखालील जास्तीत जास्त सैन्य होतं. तेराशेच्या जवळपास आपले सैनिक घायल झाले होते. त्या सर्व घायल जवानांना खरं म्हणजे आपल्या आपल्याला त्यांचा देखभाल करणं आपलं कर्तव्य, आपल्या देशाचं कर्तव्य आहे. आणि जे जवान शहीद झाले त्या सर्व जवानांच्या परिवारांना वर उचलण्याचं कार्य आपल्या देशातर्फे व्हायलाच पाहिजे आणि त्यांना स्मरण म्हणून आपण हा कारगिल विजय दिवस साजरा करत असतो.
विदर्भ न्यूजकरिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.